ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. शाळेमध्ये चोरी केल्याची घटना खारघर कोपरा येथे घडली आहे. चोराने खिडकीच्या ॲल्युमिनियमच्या फ्रेमसह इतर साहित्याची चोरी केली आहे. सुधागड एज्युकेशन सोसायटी माध्यमिक विद्यालय कोपरा सेक्टर 10 येथील खिडकीचे लोखंडी ग्रिल उचकटून चोरट्याने खिडकीच्या ॲल्युमिनियम फ्रेमसह इतर ऐवजाची चोरी केली आहे. या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2 ऑगस्ट रोजी Sudhagad education society Kharghar sector 10 येथील शाळा कार्यालय बंद करून सर्वजण घरी गेले होते. 3 ऑगस्ट रोजी सकाळी कार्यालयाच्या खिडकीचे लोखंडी ग्रिल तोडून चोरट्याने चोरी केल्याचे शिपायाने सांगितले. यावेळी चोराने येथील समई, धातूची गणपतीची मूर्ती, ड्रिल मशीन, ग्राइंडर मशीन, ॲल्युमिनियमच्या फ्रेम चोरून नेल्या. या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही चोरी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. खारघर पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.